पुढचा प्रश्न की सरांचा ओरडा जास्त कोणी खाल्लाय, पृथ्वीराज की कालिंदी?
अं,
शूटच्या दरम्यान सेटवर उशिरा कोण यायचं? नमस्कार, नितीन मोरे तुमचं परत एकदा स्वागत करतो Marathi Dhamaal मध्ये. टीडीएमची स्टार कास्ट कालिंदी आणि पृथ्वीराज माझ्यासोबत आहेत. त्या दोघांसोबत आपण एक खूप सुंदर गेम खेळणार आहोत, He or She, पण मराठी भाषेमध्ये ती आणि तो, आणि त्याच्या पाठीमागचे किस्से सुद्धा आम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तर सुरुवात करूया. तुम्हाला पहिला प्रश्न आहे, सगळ्यात जास्त रिटेक कोण घ्यायचं,
अ,
पृथ्वीराज की कालिंदी?
अं, दोघं पण जरा सेमच होतो आम्ही, कारण की नवीनच होतो ना,
कोण आहे? हां.
हा
त्यामुळं आम्ही ओरडा खाल्लेला आहे, रिटेक झालेले आहेत.
हम्म.
आता बऱ्याच वेळा असं व्हायचं माझ्याकडून कधी कधी की मी फास्ट फास्ट मुवमेंट होऊन जायची, ती जरा स्लो असायची.
हा हा
अशा गोष्टी व्हायच्या भरपूर.
दोघांचे रिटेक झाले.
रिटेक चांगले झाले.
दोघांचं रिटेक झाला. दोघं पण एकमेकांना सावरतात आहेत. दोघांना पण माहिती आहे रिटेक कोणाचे चालत करून पण सांगत नाही.
नाही
ही ही खरंच ह्याला बोलतात बॉन्डिंग.
काय बॉन्डिंग नाही,
अरे
म्हणजे अशा अशा पद्धतीने नाही बा की आम्ही ठरवून केले असं काही नाही.
पुढचा प्रश्न की सरांचा ओरडा जास्त कोणी खाल्लाय, पृथ्वीराज की कालिंदी?
अं, मी खाल्ला
ह्याला किती साहजिक आहे, म्हणजे तो स्वतः कबूल करतो की मी
हां.
आहे आता, खाल्लाय मी तर खाल्लाय नक्कीच.
खाल्लाय करून. का
मी अ, एक दोन वेळाच, पण तो इतका ग्रँड ओरडा खाल्लाय सगळ्यांसमोर, म्हणजे सेट शांत, फक्त सर मला बोलतायत आणि मी म्हणजे ऑलमोस्ट मला रडायला येणार आता, मी रडणार.
अच्छा, काय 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 किस्सा, काय काय झालेलं तो?
अ, तो घोड्याचं एक वाहत सिटीमध्ये मी ट्रॅक्टर चालवत असते आणि तो घोडा निघतो.
हो
तर मी ट्रॅक्टर चालवता येतो मला, पण त्या दिवशी नेमकं घोडा पण येणार होता आणि आमची स्पीड मॅच करायची होती.
हा हा
तो किती कधी तो फास्ट यायचा, कधी हळू यायचा, त्यामुळे मला त्या मिररमध्ये बघून ट्रॅक्टर चालवायचा.
बरोबर
तर त्या दिवशी मग मी त्या घोड्याच्या डोळ्यात पाहिलं चुकून, पहिल्याच दिवशी पहिल्याच टेकला.
हा हा
आणि मग ते तो घोडा मला असं वाटलं की तो घाबरलाय की काय, असं मला वाटलं.
हम्म
मीच ते घाबरली. त्याच्यानंतर मग मी माझं काम केलंच नाही.
हम्म
मी ते ऍक्टिव्हिटी करते, ओढणी त्याच्याकडे बघून मला फेकायची होती आणि ती त्याच्या चेहऱ्यावर पण पडली पाहिजे.
हो बरोबर चेहऱ्यावर हो.
इतकं सगळं कॅल्क्युलेशन सेम टाइमला, तर मी ते केलंच नाही त्या घोड्याला पाहिल्यामुळे आणि मी सरळ निघाली. कट झालं आणि सर आले. इतर वेळेस इतका आवाज असतो सेटवर, सगळ्यांचं कामं चाललेली असतात, बोलणं सुरू असतं, पण त्या मोमेंटला सर मला ओरडायला लागले, सगळं शांत आणि सगळं ऐकतायत आणि मला ते अजून जास्त फील होत होतं की म्हणजे असं मी ग्रँड ओरडा खाल्लाय सगळ्यांसमोर.
हा हा अच्छा. सोशल मीडियावर तुमच्या दोघांपेक्षा जास्त कोण असतं?
तर पण मग तू काय करते का नाही?
अरे नाही नाही नाही, कालिंदीने तू केलं, कालिंदीने लगेच असं केलंय की पृथ्वीराज असतो म्हणून.
नाही नाही नाही.
काय खरं पृथ्वीराज सांग चल.
अं, मी अं, जास्त YouTube आणि हे करतो, Instagram आपलं, त्याचा रील बिल आहे ना,
Instagram.
हो
त्यामुळे रीलची आपल्याला सगळ्यांनाच आवड आहे,
आवड आहे,
मी पण आहे, पण मला असं वाटतं की हा आहे.
तासन तास बघत बसतो.
पृथ्वीराज खूप आहे. तर पॅकअपची सगळ्यात जास्त वाट कोण बघायचं?
आपण नाही पाहिले बा.
डिपेंड्स. ज्या वेळेला मी ओरडा खाल्लाय तेव्हा मला वाटायचं की मला जायचंय, मी आईजवळ चालते किंवा मला आईच आठवायची डायरेक्ट.
लगेच पॅकअप झालं पाहिजे, लगेच पॅकअप होत
मी मी तर सरांचं बोलणं खायचो, कारण की रिअल मध्ये पण मी दररोज बोलणं खात असतो आणि तिथं आलेला आहे, त्याच्यामुळे मला सवय झाली.
लगेच. हा खातो.
पण मला असं वाटत होतं की अजून एकदा व्हायला पाहिजे, अजून अजून व्हायला पाहिजे असं रे वाटायचं.
तर शूटच्या दरम्यान सेटवर उशिरा कोण यायचं? ह्याला बोलतात क्विक रिॲक्शन, ह्याला बोलतात क्विक रिॲक्शन.
तुझ्या
काय का म्हणजे कसं असायचं?
काय माहिती आता.
नाही ना, हा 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 बोलतो, काय माहिती आता बोलतोय, पण नाही ना नाही.
हा, तुला स्पेसिफिक माहिती पाहिजे की कधी तू कधी लेट आली आहेस आणि तू काय करत होतीस.
हा बरोबर, हा बरोबर आहे.
हा म्हणजे कधी कधी यायची आता, पण व्हायचा कधी कधी उशीर ना.
मला असं नाही वाटत.
कालिंदीने पुन्हा सांगितलं मला असं नाही वाटत, हा उगाच काहीतरी बोलतोय उगा
नाही पण तिला तिला वाटत नसलं तरी हे खरं आहे.
घ्या. म्हणजे आता पृथ्वीराज एवढा हिंदीने बोलतोय तर असेल खरं, it's okay.
माझा फक्त थोडा सकाळी उठायचा थोडा प्रॉब्लेम आहे. तो मला ते सहा वाजता उठायचं आणि पाच वाजतापासून अलार्म्स लावते मी.
हा
Five fifteen, five thirty, five forty five.
पाच साडेपाच सव्वा पाच असं या असे.
हां.
शेवटचा प्रश्न, तुमच्या या चित्रपटामध्ये खूप दोघांचे खूप सुंदर डान्स सिक्वेन्स आहेत. डान्स सिक्वेन्स शूट करत असताना सगळ्यात जास्त चुका कोणी केल्या दोघांपैकी?
अं, माझ्या झाल्या खूप खूप चुका झाल्या माझ्या डान्स करताना.
अक्षय कुमारचा फॅन असून तुझ्याकडून चूक होणं म्हणजे
हो हो पण पण डान्स मी अं, म्हणजे ऍक्शनला मी कधी ओरडा नाही खाल्ला. ऍक्शन एखादी गोष्ट असेल तर नाही खाल्ला, पण डान्सला जरा चुकायचं.
कारण का आम्हाला तर माहिती कालिंदी तर खूप सुंदर तुझे डान्स करते,
हो डान्स
Thank
तर
तिने खूप भारी केलं.
you.
तुझ्याकडून पृथ्वीराजला कधी मदत झाली का? तू ओरडला अरे काय असं काय करतो, असं कर, असं कधी झालंय का?
नाही, तिने खूप मदत केली, तिने खूप मदत केली मला. ते खूप समजून घेतलं, खूप समजून व्यवस्थित सांगितल्यामुळं ते झालं मला असं वाटतं, कारण सरांनी पण सांगितलं. पण अं, मी चांगलाच ओरडा खाल्लाय, कारण की मला ते जास्त जमत नव्हतं. आता ते आपल्याला ना जास्त फास्ट नाचायची सवय, बरोबर आहे की नाही?
जमत नाही. हा गणपती मिरवणूक वगैरे जत्रा असेल तेव्हा.
आता गणपती मिरवणूक, बरोबर की नाही?
हो बरोबर, अगदीच अगदीच. हो
मग आता हे असं तालावर नाचायचं हळूहळू, मग ते मला जरा अवघड जायचं, मग
हा
आणि आम्ही सोबत डान्स, आता मी पण असा खूप डान्स नाही केलाय.
पाहिजे.
आता आम्ही या चित्रपटासाठीच आम्ही वर्कशॉप्स आणि डान्स शिकली आहे मी.
हम्म
त्यामुळे आम्ही करायचो तेव्हा मला नाही कळायचं.
हम्म
पण जेव्हा एखाद्या वेळेस काही त्याला मला सांगायचं असेल किंवा हे असं थोडं वेगळं होतंय तुझं किंवा असं करायचंय, त्यावेळेला मी त्याला डान्स करायला लावायची आणि मी पुढे यायची आणि मी बघायची आणि मग मी त्याला करून दाखवायची, तू हे सगळं असं करतोय.
बरोबर.
ते आमचे खूप मजेशीर किस्से होते.
खूप खूप धन्यवाद, कारण खूपच आता ह्या he or she game मध्ये मला अजून काही मजेशीर किस्से आम्हाला कळालेत. पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं खरंच खूप अभिनंदन आणि all the very best.
Thank you.
Thank you so much.
जाता आता शेवटचा प्रेक्षकांना अपील करा दोघांनी की या तारखेला आमचा चित्रपट येतोय, तर नक्की चित्रपटगृहामध्ये.
नमस्कार, मी कालिंदी.
नमस्कार, मी पृथ्वीराज
अठ्ठावीस एप्रिलला आमचा चित्रपट येतोय.
T D M. तर तुम्ही नक्की पहा जवळच्या चित्रपटगृहात जाऊन
Hashtag T D M, hashtag twenty eight April.
नक्की बघा बरं का.
Thank you.